आता अ, सगळ्या संकटाचा विनाश होणार आणि सगळी दुःख जाणार. आता एक मंगलमय वातावरण ये- येणार घरात, या गोष्टीची आतुरता असते, त्याची एक उत्सुकता असते. त्यामुळे बाप्पा म्हणजे बाप्पा is love.
मला एक सभ्य मुलीने एक परकर पोलकं आणि त्याच्यावर एक ओढणी दिली होती, ती म्हणजे sakshi gandhi. तर मी त्या ओढणीचं ब्लाऊज शिवलं. तिला खूप रिक्वेस्ट केलं, प्लीज मला करू दे नाही. बोलले काय करायचं ते कर.
सिद्धीचा अ,
सिद्धी रिद्धी सिद्धी आहे त्याचा हा विनायक म्हणजे
नायक.
नाही, सिद्धीचा अ, म्हणजे बुद्धीचा देव.
हो, तो सिद्धी देतो.
सिद्धी देणारा विनायक.
रिद्धी विनायक.
बरोबर ना?
बनवायला की खायला?
खायला ही बनवणार, मी खाणार. <laughs>
आमच्या गावी अ, ganpati असतो तर ते मला आठवतं की अ, बघू म्हणजे गा- गावी जाता येईल नाही जाता येईल, पण ते पटकन आठवतं मला.
ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. आणि ganeshotsav म्हटलं की आवर्जून star pravah मालिकेचे जे वाहिनीवरचे सगळे मालिका कलाकार आहेत एकत्र येतात, छान नटून थटून तर बघताय इतकं छान दिसताय तुम्ही सगळ्याजणी. आणि जी काही मराठी परंपरा थीम आहे त्याच्यावर सगळ्यांनी छान छान व्हरायटीज जी आहे ती बघायला मिळते. पण मला सगळ्यांनी लुक बद्दल सांगा सगळ्यांनी.
ऍक्च्युली
<laughs> बापरे.
मला एक सभ्य मुलीने एक परकर पोलकं आणि त्याच्यावर एक ओढणी दिली होती, ती म्हणजे sakshi gandhi. तर मी त्या ओढणीचं ब्लाऊज शिवलं. तिला खूप रिक्वेस्ट केलं, प्लीज मला करू दे नाही. बोलले काय करायचं ते कर. सो मी हे ब्लाऊज शिवलं आणि हे गळ्यातलं आहे. ते मी यावर वेअर केलं. आणि मधुरा नावाची एक खूप सुंदर मेकअप आर्टिस्ट आहे, सो तिने माझे हेअर आणि मेकअप केलं.
साक्षी, तू पण खूप सुंदर दिसते.
Thank <laughs> thank you thank you.
मला तुझ्या look
आणि मला तुला आधी सांगायचं, तुझी चंद्रकोर तुला खूप कॉम्प्लिमेंट करते. <laughs> येस, <laughs> पण या ओकेजनला ते गेलं.
माझ्याकडे तेच होतं सध्या.
सो ही बनारसी सिल्क साडी आहे, भरजरी बाय नाम, तुला माहितीच असेल, जो ब्रँड आहे निधी सारदळ तिचा. सो तिने ही साडी दिलेली आहे. ब्लाऊज मी फॅब्रिक घेऊन स्टिच करून घेतलं आहे. आणि अ, हा जो सगळा साज आहे, जी कॉईन ज्वेलरी आहे ती अ, प्रियांका म्हात्रेचा ब्रँड आहे कलाकारी ट्वेंटी म्हणून. तर तिने मला हे सगळं विणून दिलं. मी तिला सांगितलं मला अशी अशी ज्वेलरी हवी आहे. ती म्हणाली ओके, कॉईन ज्वेलरी सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे, तसं मी तुला करून देते. सो नथ वगैरे सगळं तिनेच करून दिलंय. आणि ही फिंगरिंग आहे, ही हा रेशी ब्रँड आहे, सो तिचं तिने दिलेली आहे.
टर्न झाल्यावर आम्हाला ती गुलाबाची फुलं
येस, संजीवनी मेकअप आर्टिस्ट आहे जी नागपूरची आहे. तर तिने मेकअप आणि हेअर सगळा नीट केलेला आहे मला. हा, ती नागपूरची आहे. ती कामानिमित्त आली होती पुण्यात, तर ती पुण्यातून इथे आली आणि आता ती पुन्हा नागपूरला जाणार आहे. सो तिने खूपच मेहनत घेतली माझ्यासाठी.
तिचं फळ तुम्ही बघताय. <laughs> प्लीज तुझ्या look बद्दल सांग.
अ, माझा लुक मी माझा स्वतः आज अ, करून आली आहे. मेकअप सुद्धा मीच केला आहे. ज्वेलरी धनश्री आर्ट ज्वेलर्स कडची आहे. अ, बाकी साडी माझी होती आणि हा सिम्पल सिम्पल लुक, कारण अगं मला बरं नव्हतं, सो मी फार काही एफर्ट्स घेतले नाही.
त्या कमी एफर्ट्स मध्ये पण इतकी छान अ, तू तयार होऊन आलेली आहेस.
सुंदरच आहे ती, सुंदरच दिसते.
गोड आहे ती, गोड.
गोड.
कौतुकांचा वर्षाव. <laughs> प्लीज.
उकडीचा मोदक, मोदक असतो ना उकडीचा, साजूक तूप घातलेला, तशी आहे.
बरं, ही उकडीचा मोदक, अ, ही साक्षी.
ही गुलाबजाम गोडू. अं, मोहनथाळ, कारण मला तिन्ही पदार्थ खूप आवडतात.
पण तुमचा लुक खूप इंटरेस्टिंग आहे, मला प्लीज तुमच्या लुक बद्दल तुमच्या लुक बद्दलही सांगा.
माझ्या लुक बद्दल, ओके, माझा लुक ऑन my ओनच मी क्रिएट केलाय. बेसिकली सांगायचं म्हणजे की मला साडी मुद्दाम नेसायची नव्हती, कारण अनेक वर्ष सगळ्या शोज मधून मी साडीच नेसते. आत्ताचा जो माझा लुक आहे ना शो मध्ये, त्याच्यात मी टिपिकल आंबाडा आणि असे प- प- पल्लू आणि हे, तर मला नटायला मिळत नाही आमच्या शो मध्ये. सो माझा मीच हा लुक तयार केलेला आहे आणि मला असं वाटतंय की तो छान झालेला आहे. आणि मला नथनी घालायची होती, मुळात मला नथ घालायची होती, काहीतरी एक ट्रेडिशनल लुक द्यायचा होता अं, या ड्रेसवरती. सो मी अं, आपल्या सगळ्यांना आवडतात त्या ग्रीन कलरच्या बांगड्या, because green colour is my favourite colour. So मी त्याला जरा येल्लोला ब्रेक करायला असं ग्रीन हे सगळं वेअर केलेलं आहे.
पण ते डिटेल्स कमाल आहेत ना. म्हणजे हे बघ, इथे पण ग्रीन आहे, टिकली पण ग्रीन आहे आणि बांगड्या पण ग्रीन.
हो, हे पण ग्रीन, इयरिंग्स पण ग्रीन. सो मला ह्या बांगड्या प्रचंड आवडतात घालायला. सो मला जेव्हा जेव्हा मला चान्स मिळतो तेव्हा तेव्हा मी कुठच्याही ड्रेसवर या बांगड्या घालू शकते, इतक्या मला आवडतात.
सगळ्यात असे छान इंटरेस्टिंग लुक या निमित्तानं बघायला मिळतात. आपण सगळे सोशल मीडियावर सक्रिय असतो, विशेष करून इंस्टाग्रामवर विविध हॅशटॅग वापरतो. पण जर आपले लाडके बाप्पा सोशल मीडियावर, इंस्टाग्रामवर असते तर त्यांना काय हॅशटॅग दिला असतं आपण? तर मला प्लीज ते तुमच्याकडनं जाणून घ्यायला आवडेल. बाप्पासाठी हॅशटॅग.
Hashtag cutie cutie.
Hashtag गोडुला.
Hashtag गणुल्या.
माझा ढापला आता. हॅश हॅशटॅग उघडीचा मोदक.
पण बाप्पाची विविध नावं आहेत आणि विविध नावांचा एक अर्थ आहे प्रत्येकाचा. तर बघूयात आप- सगळ्यांना काय काय अर्थ माहिती आहेत त्याबद्दल. लंबोदर या नावाचा काय अर्थ आहे? लंबोदर,
मला ना इथे अजून पर्यंत
त्याचा
लंबोदर, लंबोदर अर्थ.
त्याचं काय,
ज्याचं उदर मोठं, पोट मोठं, आपल्या अं, आपली सगळी अं, जी काही सुखदुःख असतात ती त्याच्या पोटात घेतो, मोस्टली दुःखच, म्हणून त्याला लंबोदर म्हणतात.
वा,
मला एकदम प्रश्न काय आहे तू परत सांग, कारण मला तुझं अजून बोलली असती.
मी बाप्पाची नावं सांग, हा नाही आवाज आहे ना. बाप्पाची विविध नावं आहेत, त्या नावांचा अर्थ सांगायचा. विघ्नहर्ता,
विघ्नहर्ता, जे आपल्यावरती विघ्न येतात त्याचं हरण करतो.
सगळ्या विघ्नांचा जो नाश करतो.
एकदंत,
ज्याला एकदंत आहे तो एकदंत.
सिद्धिविनायक,
अ, सिद्धीचा अ,
सिद्धी रिद्धी सिद्धी आहे त्याचा हा विनायक म्हणजे
नायक.
नाही, सिद्धीचा अ, म्हणजे बुद्धीचा देव.
हो, तो सिद्धी देतो, रिद्धी
सिद्धी देणारा विनायक.
रिद्धी विनायक.
बरोबर ना?
बरं, बालचंद्र.
ज्याच्या ज्याच्या हा
यावर माथ्यावर चंद्र आहे तो.
छान उत्तरं दिलेली आहेस मला. कुणी सगळ्यात जास्त उत्तरं चांगली दिली आहेत? तू आणि तू. वाव, चिअर तुमच्यासाठी. बरं, पण मला सांगा, गणेशोत्सवाच्या निमित्तानं तुमच्यासाठी गणेशोत्सव म्हणजे काय असतो? कोणत्या गोष्टीची सगळ्यात जास्त तुम्ही वाट बघता की गणपती येणारे, आपल्याला हे करायचं?
मोदक.
बनवायला की खायला?
खायला ही बनवणार, मी खाणार. <laughs>
येस, ऑफकोर्स मोदक तर आहेच, पण एक उत्साहाचं वातावरण असतं आणि अ, आता अ, सगळ्या संकटाचा विनाश होणार आणि सगळी दुःख जाणार, आता एक मंगलमय वातावरण ये- येणार घरात, या गोष्टीची आतुरता असते, त्याची एक उत्सुकता असते. त्यामुळे बाप्पा म्हणजे बाप्पा is love.
अ, मला त्यानिमित्ताने घरी जायला मिळतं आणि मोदक खायला मिळतात आईच्या हातचे. <laughs> म्हणजे मी पण मदत करते. आणि हा अ, आणि अ, यावर्षी तर मला गणपती बसवायचा आहे, कारण माझा दादा आता न्यूझीलंडला शिफ्ट झालाय, त्यामुळे यावर्षी गणपती सुद्धा मी बसवणार आहे आणि मोदक सुद्धा मी करणार आहे आणि ते खाणार सुद्धा मीच आहे. <laughs>
उत्सुकता प्र- जशी प्रत्येकाला असते की आपल्या घरी, म्हणजे जरी माझ्या घरी गणपती येत नसेल तरी आपल्या शहरात, आपल्या गल्लींमध्ये, आपल्या नातेवाईकांकडे जो गणपती बाप्पाचं आगमन होतो, मुळात गणपती येणार म्हणून याचीच उत्सुकता सगळ्या मराठी माणसाला असते, तशी असते. आणि पुन्हा माझं उत्तर ठरलेलं आहे उकडीचा मोदक. उकडीचा मोदक हक्काने खायला मिळतो. मी स्वतः उकडीचे मोदक अतिशय उत्तम करते असं सगळे म्हणतात. माझ्या बहिणीकडे गणपती असतो, तो उत्साहाचा, हो नक्की.
सेटवर घेऊन ये.
<laughs> तर त्या गणपतीला प्रसाद म्हणून कायम उकडीच्या मोदकांचं कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे असतं. सो उत्साहाचं वातावरण असतं की यावेळेला उकडीचे मोदक करायचे आहेत, मग नखं थोडीशी ट्रिम करायला लागतात, मग वेगळी तयारी करायला लागते की उकडीचे मोदक छान सुबक झाले पाहिजेत असे. आणि अं, गोड खायला मिळतं म्हणून असं नाही, पण हक्काने गोड खायला त्या दिवशी की नाही चल आजच्या दिवस काही होत नाही असं आई अं, सतत मागे किंवा ब- नातेवाईक आपल्याला हे करत असतात, कारण एरवी आपण सगळे डाएट फॉलो करतो आणि which is good actually. So उत्साहाचं वातावरण सगळ्या शहरात, सगळ्या आपल्या मनात असतं. त्याच्यामुळे गणपती बाप्पा इव्हन आत्ताच बघ ना, म्हणजे आपण गणपतीचा इव्हेंट करतोय तर असंच वाटतंय जणू की गणपतीचं आगमन झालंय आणि त्यासाठी हा सण साजरा केला जातो. सो हे उत्साहाचं वातावरण खूप भारावून टाकणार.
आणि आपली girija पण आली आहे.
फायनली आता सगळी प्रश्न झाली आहेत, तर मला वाटतं बघूया आता गिरिजाकडनं उत्तरं घेऊया त्या सगळ्या प्रश्नांची आपण. बरं girija, आपण सोशल मीडियावर असतो आणि जर आपले लाडके बाप्पा सोशल मीडियावर असते तर त्यांना तू काय हॅशटॅग दिलंस?
बापरे, बाप्पाला हॅशटॅग द्यायची गरजच नाहीये. नाही, मला नाही वाटत हॅशटॅग द्यायची काही गरज आहे. ती ती भावना काहीतरी वेगळीच आहे, तर त्याला हॅशटॅग देऊन किंवा अं, असं काही नको मला वाटतं. <laughs>
पण सगळ्यांनी उत्तर दिले, पण तुझंही उत्तर खूप इंटरेस्टिंग आहे आणि ते महत्वाचं आहे. पण अ, गणेशोत्सव म्हटलं तुझ्यासाठी काय उत्सुकता असते गणेशोत्सवाची?
अ, पहिली गोष्ट तर अ, आपला स्टार प्रवाहाचा सोहळाच डोळ्यासमोर येतो. आता आता आमचं पाचवं वर्ष आहे. अ, देवाच्या कृपेने आता हे कुटुंब आणखीन आणखीन वाढत जातं. त्याच्यामुळे अ, पहिला येतो तो स्टार प्रवाहाचा ganeshotsav सोहळा आणि नंतर मग माझ्या गावी अ, ganpati असतो. तर ते मला आठवतं की अ, बघू म्हणजे गा- गावी जाता येईल नाही जाता येईल, पण ते पटकन आठवतं मला.
आणि आजचा लुक तुझा मला आवडलेला आहे, म्हणजे girija खूप वेगळी दिसतेय. अर्थात स्टार प्रवाहाचं निमित्त असतं, विविध कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही नटून थटून येता. मला आजच्या तुझ्या लुक बद्दल प्लीज सांग.
अ, मी अ, नऊवारी नेसून झाले, साडी नेसून झाले आणि साडीमध्ये तर अ, मी रोज असतेच, प्रेक्षक पाहतात मला रोज साडीमध्ये. तर मी म्हटलं यावेळेला थोडं सिम्पल ठेवीन आणि ड्रेस माझ्या डोक्यात होता. तर अ, प्रिया म्हणून आहे, मी तिला सांगितलं की अ, माझा असं असं डोक्यात आहे, तर तिने सगळं ते मॅनेज केलंय. उपासना फॅशन म्हणून आहे, त्यांचा हा ड्रेस आहे. अ, तर तिने सगळं अरेंज केलं, ज्वेलरी वगैरे, आणि माझ्या जसं डोक्यात होता तसा हा लुक तिने क्रिएट केला आणि आय मला तरी तो आवडलाय. <laughs>
सगळे छान दिसताय. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि आजचा कार्यक्रम एन्जॉय करा. ganpati बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया. Thank you.